काय करतोय कुठाने?
लय जोरात उडी मारली.
का रे?
तो कसं बॉक्स कसं केलाय तर बघ.
काय करतो आत?
गठुडे.
हे Babdya, काय करतोय तू इथं? काय करतो?
हे काय?
का कुटाने करत असतो राव घरामध्ये कायम? या ना पोराला काय करू मी, काय कळना झालंय.
किती लक्ष ठेवावं लागतंय दिवसभर त्यांच्यावर. डोळ्यात तेल घालून पोरावानी लक्ष द्यावं लागतंय.
<laughs> चांगलंय ना मग, तुझं कामच आहे ते.
तरी ऐकत नाही, तरी ऐकत नाही माझं. मी आले ना बेडमधनं बाहेर की सगळं.
काय करतो बाबा असं का करत असतो रे बळ्या? खरं भाऊ. का करत असतो असं? का मजा वाटते तुला? हा.
आईला त्रास द्यायला मज्जा वाटते तुला.
<laughs> हा म्हणतोय.
बेडमधनं बाहेर येते आले की लपून बसत्यात, लपून बसत्यात हा बेडमधनं बाहेर आल्यावर.
चोक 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 खाली.
शांत जिकडच्या तिकडं,
आ काय हा बाब्या, असं का करत असतो राजा? तू हुशार पोरग आहे रे तू, असं का? इकडे बर तू.
जिकडच्या तिकडं होत्यात चट. आणि मी आत गेले की परत धुमाकूळ चालू आहे.
चल बाहेर ये.
नुसतं नुसतं ममाला टच देत हे पोग, हे पोग हे.
Babdya.
चल.
Babdya, चल बाहेर ये, बाहेर ये ना. ए, तिथे काय झालं काय माहित. ये बाहेर, चल उठ, चल चल बाहेर ये म्हणा. काय आताच बसायचं काय? मुक्काम करतो काय आतमध्येच? कशाला जात असतो असे कुठाने कराय बाबा?
हो, तुम्ही नाही ना गेला, मी एकटी
काय काय हे बाबे, चल बरं वरती येता येईन का तुला परत? ए राजा.
मम्मी काढायला.
होय, उडी मारता येईल वरती तुला? येता येतं वरती परत? हा म्हणते.
नाही हो, नाही येता यायचं त्याला.
येत आहे. ये बरं बाबा, वरती उडी मार डायरेक्ट. शंभू उठ रे, शंभू उठ, इथला इथला उठ. ती उडी मारेल तुझ्या अंगावर डायरेक्ट. सर बाजूला. हा चल, मार बरं उडी, उडी मार Babdya. चल ना, उठ चल. आणि कसलं खोडील सर तो असलं काय नाही ते कुठाने कराय गुस्त, कुठंही जातं, काय करतंय, कुठंही बसतंय. काय करू याचं राव? काय मला काय कळ ना या पोराचं ना, एवढे करामती करतंय घरामध्ये. Babdya, ए राजा, चल ये बाहेर, बाहेर उठ उठ उठ. अरे उठ, ये बाहेर ये. परत येता यायचं नाही तुला काय? येता येतंय. चल उठ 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 उठ, चल. नाही काय नाही ऐकत जरा जरा. हे याला बोलव ग.
Babdya. चल येऊ, मशीन झाली बघू.
ती बोलवते. बघ, बोलवते तुला. चल उठ, चल.
बरोबर सांधीत बसली रे शिफ्टी हा बाब्या तुझी ह्याच्यात बरोबर बसती ठेव. बस. चल ये बाहेर, ये बाहेर ये, चल उठ ये. अरे ये, हा काय ना ना नो ना, ये बाहेर चल, मार उडी, उडी मार मार, शाबास. मारताय का उडी बाहेर? अयो तिला काय झालं बघ तिकडं, बघ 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 बघ, आहे का, आहे का खड्या आहेत का बंद? तो काय का बघ, आहे का घरात? तू शांतता ठेवूच नको. ते बघ आहे का? काय करू या पोराचं, काय नाही बाबा, मला ना अवघड खेळ आहे बाबा खरंच. दिवसभर नुसतं आईला बाबड्या गप, ब्रावणे इकडे, ब्रावणे गप, कसं
बबी इकडे येऊ का तिकडं?
<laughs> अजून येऊ का तिकडं?
आणि मी तिकडे आले की सगळे चिडतो.
गप्प असते का? काय का येतंय का त्यात बसता? अरे तुझेच बॉल आहेत, थांब मी बॉल काढून देतो सर. हा हे बॉल काढ बाहेर, हा काढ हे बाहेर. तुझेच खेळायचे सारे, मग तुझं बसता येईल ना, तिथंच ऍडजस्टमेंट करतोय. त्याच्या खाली काय अजून? हे बघ कांदे बटाटे, अरे काय बाब्या अजून आहे का काही? संपलं बबी? अरे आहे का काही अजून? नाही? हा. अरे कसलं बसा, काय करायचे ते कर बाबा, मला काही घेणं देणं नाही, मी चाललो. जाऊ का मी बाब्या? येऊ का मी? येऊ का? चल जातो आम्ही, येतो संध्याकाळी येतो. काय धिंगाणा मस्ती करू नको, हे खेळणं त्याचं. चल
अरे बाळा.
हे बाळा शंभू, हे लयच गुणी पोरग आहे रे माझं, खरंच गुणी पोरग आहे. त्याला बाबा कोण मसाज झाली सकाळी की झालं, हुशार आहे.
तिकडं बघ.